द्वापार युगातील भाद्रपद कृष्ण अष्टमी तिथीला मध्यरात्री मथुरेच्या तुरुंगात वासुदेवाची पत्नी देवकीच्या पोटी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्णाचा जन्म बुधवारी रोहिणी नक्षत्रात झाला. अष्टमी तिथीला रात्री अवतार घेण्याचे कारण म्हणजे त्यांना चंद्रवंशी असे सांगितले जाते. श्रीकृष्ण चंद्रवंशी, चंद्रदेव हे त्यांचे पूर्वज आणि बुध हा चंद्राचा पुत्र आहे. या कारणास्तव कृष्णाने चंद्रवंशात म्हणून जन्म घेण्यासाठी बुधवारची निवड केली. आता देवकीचे आठवे अपत्य म्हणून भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. कृष्णाजीचा जन्म मथुरेत त्यांचे मामा कंस यांच्या तुरुंगात झाला. माता देवकी ही राजा कंसाची बहीण होती, म्हणूनच भाद्रपद कृष्ण अष्टमी तिथीला भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी मुसळधार पाऊस पडत होता आणि यमुना नदीत वादळ आले होते. असा पाऊस याआधी कधी झाला नव्हता असे सांगितले जाते. भयंकर रात्री पुरासारखी परिस्थिती होती. श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी श्रीहरी विष्णूच्या आज्ञेनुसार माता योगमाया प्रकट होते आणि श्रीहरी विष्णूच्या आज्ञेने कंस येण्यापूर्वी या मुलाला गोकुळात घेऊन जाण्याची देवकी आणि वसुदेवांना सांगते. वसुदेव मुलाला नमस्कार करतात आणि मग योगमायेला म्हणतात, पण देवी माता, मी कसा जाणार? माझ्या हातात साखळी आहेत आणि कंसाचे रक्षकही चहूबाजूने उभे आहेत. तेव्हा देवी माता म्हणते की तू मुक्त होशील. गोकुळात जाऊन या मुलाला यशोदेच्या ठिकाणी ठेवा आणि तिथून नुकत्याच जन्मलेल्या मुलीला परत आणा. मग योगमायेच्या प्रभावामुळे पहारेकरी झोपी जातात, वासुदेवाच्या बेड्या सोडतात आणि मग ते मुलाला उचलून तुरुंगाबाहेर जातात. बाहेर वादळ आणि पाऊस पडत आहे. चालत चालत ते यमुना नदीजवळ पोहोचतात. त्यांना तीरावर एक टोपली पडलेली दिसते, ज्यामध्ये ते श्रीकृष्णाला बालस्वरूपात ठेवतात आणि पायीच नदी पार करू लागतात. मुसळधार पाऊस आणि नदीच्या प्रवाहात ते त्याच्या मानेपर्यंत नदीत बुडतात आणि त्यानंतर शेषनाग बाळकृष्णाला मदत करतात असे दिसतात. माता यमुना देखील प्रकट होते आणि बालकृष्णाच्या पायांना स्पर्श करते आणि खाली येते. पाणी खाली जातं, यमुना पार करण्यासाठी मार्ग तयार करते. रात्रीच्या अंधुरात वासुदेवाची बाळकृष्णासोबत यशोदा मैयाच्या खोलीत पोहोचतात. दरवाजे आपोआप उघडतात. तो बाळकृष्णाला झोपेत असलेल्या यशोदा मैयाजवळ झोपवतो आणि झोपलेल्या मुलीला तिथे घेऊन जातो. पुन्हा तुरुंगात जाऊन ते मुलीला देवकीजवळ झोपवतात. ती गाढ झोपली होती. मग तिथे योगमाया प्रकट होऊन त्यांची साखळी पुन्हा मूळ स्थितीत ठेवते आणि म्हणते, आमच्या मायेमुळे तुम्हाला हे सर्व आठवणार नाही. मग वासुदेवजी ही झोपी जातात. दुसरीकडे योगमायेच्या प्रभावामुळे यशोदा आणि तिचा पती नंदराय यांना समजते की यशोदेला मुलगा झाला आहे. नंतर जेव्हा कंसाला कळले की देवकीने पुन्हा मुलाला जन्म दिला आहे, तेव्हा तो तिला मारण्यासाठी तुरुंगात गेला.
तुरुंगात पोहोचल्यानंतर तो देवकीला विचारतो की ती मुलगी आहे. देवकी म्हणते की हो भाऊ. मग तू खोटं का बोलतेस? यावेळेस मुलगीच कशी झाली? आकाशवाणी खोटं बोलू शकत नाही. आठव्या मुलाबद्दल ते बोलले होते, मग मुलगी कशी झाली? तो तर मुलगा असावा. कुठे लपवून ठेवले मुलाला, असं कंस विचारू लागला. तेव्हा वसुदेव म्हणतात की मी डोळे उघडले तेव्हा मला ही मुलगी दिसली. मी सत्यवादी आहे आणि कधीही खोटं बोलत नाही. हे ऐकून कंस म्हणतो, ही सुद्धा विष्णूची माझ्या मनाला भ्रमित करण्याची युक्ती आहे काय? त्याने काहीही केले तरीही माझ्या मनाला माझ्या ध्येयापासून दूर करू शकत नाही. तो कोणत्याही रूपात आला तरी माझ्या हातून सुटू शकत नाही, असे म्हणत कंसाने देवकीच्या हातातल्या मुलीची सुटका केली. तो मुलीला एका निर्जन ठिकाणी ठेवून जातो आणि तिला जमिनीवर फेकून मारणार होता. तेव्हा मुलगी त्याच्या हातातून सुटून आकाशात उडते आणि योगमाया आकाशात दिसते आणि हसायला लागते. हे पाहून आता कंस घाबरला. तेव्हा योगमाया म्हणते, अरे मूर्खा, मला मारले तर तुला काहीही होणार नाही. दुसरा कोणीतरी आहे जो तुला मारणार आहे आणि त्याने या पृथ्वीवर जन्म घेतला आहे, तो तुला मारेल. हे दुष्ट मनाच्या मूर्खा, गरीब देवकीला विनाकारण त्रास देऊ नकोस आणि निष्पाप, गरीब आणि असहाय्य लोकांना मारणे थांबवू नकोस, असे म्हणत योगमाया नाहीशी होते. हे ऐकून पाहून कंस घाबरला आणि तिथून निघून गेला. आणि मग तो कृष्णाचा शोध घेण्यासाठी गावातील सर्व मुलांना मारण्याचा आदेश देतो. पण होतं असं की नंदबाबा आणि त्याची पत्नी यशोदा यांनी कृष्णाजीचे संगोपन केले. राजा कंसाने कृष्णाला शोधून मारण्याचा खूप प्रयत्न केला, पण कंसाचे सर्व प्रयत्न अयशस्वी झाले आणि कृष्णाजींना कोणीही मारू शकले नाही. शेवटी श्रीकृष्णाने कंसाचा वध केला. मथुरेची गादी पुन्हा राजा उग्रसेनकडे सोपवण्यात आली. अशा प्रकारे जन्माष्टमीची व्रतकथा पूर्ण झाली. कंस हा सत्तेचा खूपच लोभी होता. कंस सत्तेचा लोभी होता, म्हणूनच त्याने आपले वडील राजा उग्रसेन यांचे सिंहासन हिसकावून घेतले आणि त्यांना कैद केलं आणि स्वतःला मथुरेचा राजा घोषित केलं. राजा कंसाने त्याची बहीण देवकीवर खूप प्रेम होते. त्याने आपल्या बहिणीचे वासुदेवाशी लग्न लावून दिले होते. पण जेव्हा तो देवकीला निरोप देत होता तेव्हा आकाशातून आवाज आला की देवकीचा आठवा मुलगा कंसाच्या मृत्यूचे कारण बनणार आहे. हे ऐकून कंस घाबरला आणि त्याने ताबडतोब आपल्या बहिणीला आणि पती वासुदेवाला कैद केले. त्यांच्या भोवती सैनिकांचा कडक पहारा ठेवण्यात आला होता. स्वतःच्या मृत्यूच्या भीतीने कंसाने देवकी आणि वसुदेव यांच्या 7 मुलांचा वध केला होता. पण भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी यशोदा नंदनाची विधिवत पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. ज्या जोडप्यांना अपत्यप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी जन्माष्टमीच्या दिवशी लाडू गोपाळांची पूजा करावी. ज्योतिषाच्या मध्ये नक्षत्रात विशेष ग्रह असल्यामुळे यावर्षी जन्माष्टमी अतिशय शुभ मानली जात आहे. श्रीकृष्णाच्या भक्तासाठी साधना करण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. वास्तविक प्रत्येक जन्माष्टमी शुभच असते आणि श्रीकृष्ण भक्ताची सर्व दुःखे दूर करतात. परंतु एखाद्या विशिष्ट कालखंडात आणि नक्षत्रात भजन कीर्तनासोबत श्रीकृष्ण कथा आणि लीला अमृताचे पठण केल्यास भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतील. हा सण जीवनात सुख समृद्धी घेऊन येणार आहे. ज्या जोडप्यांना संतती हवी आहे त्यांनी जन्माष्टमीच्या दिवशी विशेष उपाय करू शकता. हा उपाय केल्याने त्या भक्तावर भगवान श्रीकृष्णाची कृपा होते. आम्ही तुम्हाला जन्माष्टमीच्या दिवशी मुलाच्या आनंदासाठी खास उपाय सांगत आहोत. त्या ज्या जोडप्यांना संतती हवी आहे त्यांनी जन्माष्टमीच्या दिवशी उपवास करावा. रात्रीच्या शुभ मुहूर्तावर श्रीकृष्णाची पूजा करावी, यामुळे इच्छा पूर्ण होते. तसेच मूल होण्यासाठी जन्माष्टमीच्या दिवशी लाडू गोपाळजींची मूर्ती घरात बसवावी, त्यांची नित्य भक्तिभावाने पूजा करावी. यानंतर स्वतः अंघोळ करून लाडू गोपाळांना अंघोळ घालावी. यानंतर त्यांचा मेकअप करा, त्यांच्या आवडीचे अन्न अर्पण करा. दुपारी आणि रात्री मंदिराचे दरवाजे बंद करावेत. तसेच लाडू गोपालजींना घरात कधीही एकटे सोडू नका. घरातील मुलाप्रमाणे त्यांची नित्य काळजी घेतली तर तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. देवकीसूत गोविंदम वासुदेय जगतपते. जन्माष्टमीच्या दिवशी अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण करावी. मी माझ्या शरीरात कृष्णाला शरण जातो या मंत्राचा जप करावा. हा गोपाल मंत्र आहे ज्याचा 108 वेळा जप केला पाहिजे. या मंत्राचा जप करताना तुळशीची माळ वापरणे खूप शुभ मानले जाते आणि त्याचे फळ तुम्हाला खूप लवकर मिळून येते. तर प्रत्येकाने हा उपाय नक्कीच करून पहा, तुम्हाला याचे फळ नक्कीच मिळेल. धन्यवाद. परत भेटूया असेच एका सुंदर व्हिडिओने. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.